गडहिंग्लज, आजरा, चंदगड या तीन तालुक्यामध्ये बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन जे होत आहे हे बंद करण्यात यावं, पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे तो बंद करण्यात यावा, शासनाचा जो महसूल बुडत आहे यावर कारवाई करावी, अशा विविध मागण्या घेऊन आज शिवसेनेमार्फत आंदोलन करण्यात आलेले होते. प्रांतांना निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आपल्यासोबत. प्रामुख्याने काय मागण्या आहेत आणि काय प्रांतांनी तुम्हाला आश्वासन केलं?
खरं म्हणजे चंदगडमध्ये काजू असेल, फणस असेल, हे उत्पादन चांगल्या मोठ्या प्रमाणात होतं आहे आणि उत्खननामुळे या पिकावर, ज्यावर शेतकऱ्याचा उदरनिर्वाह अवलंबून आहे, ते पीकच ह्यावेळी कमी झालं आहे. शेती कमी प्रमाणात, शेतीची धूप व्हायला लागली आणि ही जर धूप थांबवायची असेल तर हे उत्खनन थांबणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं प्राध्यापक सुनील शिंत्रे सर जिल्हाप्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी मोर्चा घेऊन आलो आहे आणि आम्हाला प्रांतांनी आश्वासित केलं आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये या सर्व उत्खनन करणाऱ्या लोकांच्यावर आणि अधिकाऱ्यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यांच्यावर योग्य तो गौण खनिजावर निर्बंध घातला जाईल असं आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलं आहे.
सर, खूप मोठा प्रश्न आहे गडहिंग्लज विभागामध्ये. सातत्याने अनेक पक्षांची, विविध संघटनांची मागणी होती, तरी देखील प्रशासन दुर्लक्ष करते.
प्रशासनामध्ये निश्चितपणे यांचे लागेबांधे आहेत. म्हणजे मी जाहीर आरोप असा करतो की ज्या वेळेला एखाद्या शेतकऱ्यानं मुरुम काढला तर त्याच्याकडनं तुम्ही दंड वसूल करताय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, माझ्याकडे काही व्हिडिओ क्लिप्स आहेत, भविष्यामध्ये मी निश्चित त्या दाखवेन, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अवैध उत्खनन होतं आहे, चंदगडचा निसर्ग संपवला जातो आहे आणि ते समजत नाही असं नाही, आणि त्यामुळं प्रशासन याच्यात पूर्णपणे यांना सामील आहे असा माझा जाहीर आरोप आहे.
चंदगडबरोबर गडहिंग्लजमध्ये देखील बेकायदेशीर असं गौण खनिज उत्खनन होतं, याबाबत गडहिंग्लजमध्ये सुद्धा काही कारवाई केल्या जातात का आणि कराव्यात अशा अपेक्षा आहेत का?
केल्या पाहिजेत. मी आत्ता जसं म्हटलं की आम्ही निवेदन दिलं आहे, मोर्चा काढला आहे, जर हे थांबत नसेल तर भविष्यामध्ये आम्ही यांच्या सगळ्या प्रूफ यांना देऊ. कुठल्या ठिकाणी कुठं अवैध साठा केलेला आहे याचीसुद्धा माहिती प्रशासनाला आहे आणि आम्हालाही आहे. फक्त प्रशासनाची जबाबदारी आहे, प्रशासन डोळे झाक करते. त्यामुळे गडहिंग्लजमध्ये आहे, आजऱ्यामध्ये आणि चंदगडमध्ये हे सगळं उत्खनन थांबलं पाहिजे.
आपण खनिकर्म महामंडळावर काम केलेलं आहात, पूर्वीसुद्धा या अशा चंदगड विभागामध्ये किंवा गडहिंग्लज आजरा चंदगड विभागामध्ये हे चालूच होतं, तर ह्याला कोणी राजकीय पाठीशी घालतंय असं वाटतंय आपल्याला?
खनिकर्म महामंडळामध्ये मी निश्चित काम केलेलं काही दिवसासाठी होतं. ज्या वेळेला मायनिंग ऑफिसर एखाद्या जागेची लीज देतात त्यावेळेला सगळ्या प्रोसिजर पूर्ण केल्या जातात. हे ऑथराइज्ड जे काही असतील ही सोडून जे अवैध धंदे सुरू आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन आहे आणि ज्या वेळेला उत्खनन मोठ्या प्रमाणात होतं त्यावेळेला याचा फायदा हा कर्नाटक किंवा आंध्रामधल्या एखाद्या कंपनीला मिळतो. त्यामुळे ह्याच्या पाठीमागं राजकीयपेक्षा अधिकाऱ्यांची संगनमत करून जी काही लोकांची दिशाभूल केली जाते आणि फसवणूक करून पैसे घेतले जातात, हा प्रकार जास्त आहे.
जर मागण्या मान्य नाही झाल्या, जर कारवाई केली नाही तर काय शिवसेनेची पुढील वाटचाल असेल?
फक्त चंदगडच नाही, राधानगरी, भुदरगड याही भागामध्ये आहेत. आम्ही आत्ता प्रांतांना निवेदन देऊन लक्ष वेधलं आहे शिवसेनेनं, ह्या विषयावरती गांभीर्यानं लक्ष द्यावं, लोकांची गरज आहे ही मी मागणी करतो. नसेल तर कोल्हापूरला कलेक्टर ऑफिसला आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चानं जाऊ, एवढं मी या निमित्तानं सांगू इच्छितो.
शिवसेनेने मोठं हे आंदोलन केलेलं आहे. गडहिंग्लज, आजरा, चंदगड या तीन तालुक्यामध्ये हा मोठा भेडसावणारा प्रश्न आहे आणि याच्यावर कारवाई व्हावी असं आज शिवसेनेने मागणी केलेली आहे. विविध संघटना असतील, विविध पक्ष असतील, अनेक वेळा या तीन तालुक्यात जे गौण खनिज जे उत्खनन होत आहे हे बेकायदेशीर होत आहे, यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून अनेक आंदोलन करण्यात आली, पण प्रशासनाकडून कारवाई केलेली दिसून येत नाही. त्यामुळे शिवसेनेमार्फत आजचं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर प्रशासनाने या सर्वांच्यावर कारवाई केली नाही तर यापुढचे आंदोलन हे तीव्र होईल. जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्याचा इशारा आज प्रशासनाला जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी या आंदोलनानंतर दिलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin.